शिर्डी पोलीस स्टेशनच्या दक्ष तपास पथकानं चोरी गेलेले आणि गहाळ झालेले तब्बल 30 मोबाईल फोन शोधून काढत त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहेत. या उल्लेखनीय कारवाईमुळे विविध राज्यातील नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर पाहायला मिळाली. पोलीस तपासादरम्यान सापडलेल्या या मोबाईलपैकी काही केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यांमधील नागरिकांचे होते, तर काही शिर्डी आणि आसपासच्या परिसरातील भाविक आणि रहिवाशांचेही होते. हे सर्व मोबाईल परत करण्याची कार्यवाही पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आली. मोबाईल परत मिळालेल्या भाविकांनी आणि नागरिकांनी शिर्डी पोलिसांचे यानिमित्त मनापासून कौतुक केले आहे. गहाळ झालेले मोबाईल परत मिळेल अशी अपेक्षाही नव्हती, मात्र शिर्डी पोलिसांनी हे शक्य करून दाखवलं अशी भावना या मोबाईलधारकांनी व्यक्त केली आहे.
माझे नाव वैभव संतोष चव्हाण. मी सावळीर येथील रहिवासी असून माझा मोबाईल 2 महिन्यापूर्वी गाळ झालेला होता. तरी आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन येथे येऊन रीतसर कंप्लेंट दिली. त्याचप्रमाणे साहेबांना देखील भेटलो. साहेबांना शब्द दिला की साहेब बोलले 2 महिन्यात तुमचा मोबाईल आम्ही तुम्हाला शोधून देऊ. त्याचप्रमाणे साहेबांनी आम्हाला 2 महिन्यात मोबाईल शोधून दिला. आमचा मोबाईल साहेबांनी मिळवून दिला, त्याबद्दल आम्ही साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
शिर्डी पोलिसांच्या या कार्यामुळे केवळ मालकांना त्यांचा मौल्यवान मोबाईल परत मिळाला नाही, तर नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झालाय. शिर्डी पोलीस ठाण्याचे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आणि त्यांच्या सहकारी पथकानं ही महत्त्वाची कारवाई केली आहे. ही कारवाई गुन्हे प्रतिबंध आणि तपास क्षेत्रातील शिर्डी पोलिसांची तत्परता आणि बांधिलकी अधोरेखित करते. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.